नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात शनिवारपासून दररोज विमानसेवा. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर स्लॉट मिळाल्यानं आता येत्या शनिवार दिनांक एक नोव्हेंबरपासून सोलापूर ते मुंबई दररोज विमानसेवा सुरू राहणार आहे. त्यामुळे आता सोलापूरकरांना आणि मुंबईकरांना एक नोव्हेंबरपासून दररोज विमान प्रवास करता येणार आहे. स्टार एअरलाइन्सच्या या निर्णयाचं सोलापूरकरांकडून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. सोलापूर विमानतळावरून सध्या सोलापूर ते मुंबई विमानसेवा मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि शनिवार असे चार दिवस सुरू आहे. दरम्यान प्रवाशांचा वाढता ओघ पाहून हा निर्णय स्टार कंपनी व्यवस्थापनानं घेतलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता सोलापूर ते मुंबई विमानसेवा दररोज सुरू होणार आहे. एक नोव्हेंबरपासून सोलापुरात दररोज विमानसेवा सुरू राहील. सध्या आठवड्यातून चार दिवस सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू आहे. सोलापूर विमानतळावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची वाढती संख्या आणि सोलापूरकरांची मागणी लक्षात घेता दररोज विमानसेवा सुरू करण्यात येणार आहे. सोलापूर ते मुंबई आणि मुंबई ते सोलापूर या प्रवासासाठी प्रवाशांना एक तास पाच मिनिटं ते एक तास वीस मिनिटांचा कालावधी लागतो. हा विमान प्रवास चारशे शहात्तर किलोमीटर इतका आहे. या विमान प्रवासासाठी प्रवाशांना तिकिटासाठी सुरुवातीचे दर साडेतीन हजार रुपयांपासून सुरू होतात. ही सेवा दररोज होत असल्यानं मुंबईचे अनेक उद्योगपती सोलापुरात येण्याची शक्यता व्यक्त होतीये. इतकंच नव्हे तर जिल्हा प्रशासनाकडून सुरू असलेल्या सोलापूर I T hub करण्यासाठीही या विमानसेवेचा फायदा होणार आहे. इतकंच नव्हे तर उद्योजक सोलापुरात वाढले तर बेकारीचं प्रमाणही तितकंच कमी होणार आहे. एकंदरीतच दररोज विमानसेवा सुरू झाल्यास सोलापूरचा भविष्यकाळ नक्कीच उज्ज्वल राहणार आहे.